मित्रांनो नमस्कार. नऊ शेळ्या, तेरा पिल्ला आणि दोन ब्रीडर बोकड असे एकूण चोवीस नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. हे पहा, सर्वात पुढचा हा बिटल ब्रीडर चार दातावर पंचेचाळीस प्लस किलो वजन आहे. त्यानंतर दुसरा हा उस्मानाबादी ब्रीडर अलीकडचा पाहू शकताय, दोन दातावर चाळीस प्लस किलो वजन आहे त्याचं. आणि बाकी गावरान आणि उस्मानाबादी नऊ शेळ्या आणि तेरा पिल्लं. नऊ शेळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत. तेरा पिल्लामध्ये नऊ पाटी आणि चार बोकड आहेत. त्यामध्ये आठ पिल्लं पंधरा प्लस किलो वजनाचे आहेत. तेरा पिल्लं, नऊ शेळ्या आणि दोन ब्रीडर असा हा चोवीस नगाचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेलं आहे सर्वांचं. चोवीस नगाची किंमत सांगितलेली आहे पूर्ण लॉटची एक लाख पन्नास हजार रुपये. तर कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क करायचा आहे, शहाण्णव एकोणीस एक्क्याण्णव चोवीस झिरो आठ या नंबरवर. गाव पालसई, तालुका वाडा, जिल्हा पालघर. एकूण चोवीस नग आहेत, दोन ब्रीडर, तेरा पिल्लं आणि नऊ शेळ्या. दोन ब्रीडरमध्ये एक बिटल ब्रीडर आहे, एक उस्मानाबादी ब्रीडर, बाकी गावरान आणि उस्मानाबादी. धन्यवाद.